नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. अहिल्यानगरच्या जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या परिसरात दिव्यांग बांधवांची कशा पद्धतीने आर्थिक लुबाडणूक किंवा आर्थिक फसवणूक होते याचा याचा रिपोर्ट आपण आता पाहणार आहोत. सिव्हिल हॉस्पिटल हा परिसर आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या या परिसरामध्ये अहिल्यानगरचं हे सिव्हिल हॉस्पिटल आहे. या सिव्हिल हॉस्पिटलच्या परिसरामध्ये दिव्यांग बांधवांची केस पेपर काढण्यासाठी दर बुधवारी प्रचंड अशी गर्दी होत असते. हा केस पेपर काढल्यानंतर आता तुम्ही पाहू शकता, केस पेपर काढण्यासाठी इतकी प्रचंड मोठी रांग आहे. हा केस पेपर काढल्यानंतर कोपऱ्यात एक इसम लॅपटॉप घेऊन बसतो आणि दिव्यांग बांधवांना ऑनलाईन सर्टिफिकेट देतो, असं एक चित्र आहे. मात्र ह्याच्या या रांगेचं वैशिष्ट्य असं आहे की या रांगेत जो एक वाजेपर्यंत जो दिव्यांग बांधव थांबेल त्याचाच नंबर लागेल. एकच्या नंतर हे ही सर्व प्रक्रिया बंद होते आणि पुढच्या आठवड्यात पुन्हा दिव्यांग बांधवांना जिल्हा शासकीय रुग्णालयात चक्रा मारा चक्कर मारावे लागते, चक्कर मारावे लागतात. तर हा जो परिसर आहे, ही जी रांग आहे, या रांगेवरून दिव्यांग बांधवांची जी फसवणूक आहे, दिव्यांग बांधवाचा जो त्रास आहे तो आपण पाहूया आणि कशा पद्धतीने कुठं कुठं दिव्यांग बांधवाची फसवणूक होते, ऑनलाईन फॉर्म भरण्याच्या प्रक्रियेच्या संदर्भात दिव्यांग बांधवांकडून एकशे पन्नास रुपये कशा पद्धतीने अतिरिक्त आकारले जातात, त्याला काही आधार आहे का, त्याला सरकारी जे मान्यता आहे का, हे आपण पाहणार आहोत या मोठ्या रिपोर्टमधून. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. दिव्यांग बांधवांची आर्थिक लुबाडणूक अहिल्यानगरच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये कशा पद्धतीनं सुरू आहे, या ठिकाणी आपण सिव्हिल हॉस्पिटलच्या कंपाऊंडच्या आतमध्ये एक इसम लॅपटॉप घेऊन बसला आहे आणि ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी दिव्यांग बांधवांकडून को दिव्यांग बांधवांकडून तो दीडशे रुपये आकारत आहे. तर या संदर्भातला हा रिपोर्ट आपण पाहणार आहोत.
या ठिकाणी दिव्यांग बांधवांकडून एकशे पन्नास रुपये आकारले जात आहेत आणि तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी ही जी वायर आहे, बाहेरून वीज कनेक्शन घेतलं आहे आणि या ठिकाणी लॅपटॉप आणि या लॅपटॉपच्या माध्यमातून ऑनलाईन फॉर्म भरण्याचे काम सुरू आहे. मात्र हे काम अधिकृत आहे की अनधिकृत, या यासाठी नगरच्या जे सिव्हिल सर्जन आहेत त्यांची यासाठी परमिशन आहे का, हाच खरा मुद्दा आहे. आपण आता थोड्या वेळात दिव्यांग बांधवांची जी केस पेपर काढण्यासाठी रांग आहे ती आपण पाहू. या झेरॉक्सच्या दुकानासमोर दिव्यांग बांधवांची प्रचंड गर्दी झाली आहे. फॉर्म विक्रीसाठी या ठिकाणी फॉर्म घेण्यासाठी गर्दी हो- होत आहे आणि हॉस्पिटलच्या बाहेर सुद्धा अशा व्हॅन्स उभ्या आहेत. झेरॉक्सच्या दुकानासमोर ही जी गर्दी आहे ती झेरॉक्स काढण्यासाठी नसून हे जे फॉर्म आहेत, दिव्यांग बांधवांसाठी दिलेले जे फॉर्म आहेत, ते फॉर्म भरून ऑनलाईन करण्यासाठी दीडशे रुपये फी आकारली जात आहे. मात्र ही जी फी आकारली जात आहे या फीला सिव्हिल सर्जन यांची मान्यता आहे का, हे अधिकृत आहे का? एकशे पन्नास रुपये हे कशासाठी घेतात, नेमकं यासाठी काय प्रोसेस, काय प्रक्रिया आहे? दिव्यांग बांधवांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. ही जी आपण सध्या रांग पाहत आहोत ही दिव्यांग बांधवांची रांग आहे आणि ही जी रांग केस पेपर काढण्यासाठी आहे. केस पेपरसाठी इतकी मोठी रांग आहे. नगर जिल्ह्यातल्या विविध भागातून हे दिव्यांग या ठिकाणी येत आहेत आणि अशा पद्धतीने इथे रांगा लावून तासन तास या ठिकाणी त्यांना उभं राहावं लागतं, ताटकळत बसावं लागतं आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने या ठिकाणी दिव्यांग बांधव थांबून आहेत, ताटकळत बसलेले आहेत, उभे आहेत आणि बराच वेळ ही रांग पुढे जातच नाही, ही रांग पुढे सरकतच नाही. काही अपंग, माफ करा, काही दिव्यांग बांधवांशी बोलण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. हे केस केस पेपरसाठी एवढी रांग आहे का? केस पेपर काढलं तर तिकडे जायचं का? ऑनलाईन ऑनलाईन सर्टिफिकेट घ्यायला, ऑनलाईन सर्टिफिकेट हा, पण त्यासाठी ऑनलाईन सर्टिफिकेट घ्यायचं ना. ते केस पेपर काढल्यानंतर ते किती पैसे घेतात ते?
ही जी रांग आहे या रांगेवरूनच असं कळतं की दिव्यांग बांधवांची किती कशा पद्धतीने फसवणूक सुरू आहे आणि दिव्यांग बांधवांवर कशा पद्धतीने आर्थिक प्रकारचा अन्याय सुरू आहे. आणि याकडं नगरच्या सिव्हिल सर्जनांचं अक्षम्य दुर्लक्ष होत आहे. ही मोठी गंभीर बाब आहे. या रांगेत दुपारी एक वाजेपर्यंत जो दिव्यांग बांधव उभा राहील त्याचाच नंबर लागेल. एक नंतर ज्याचा नंबर लागणार नाही त्यांनी पुन्हा पुढच्या आठवड्यात यायचं आहे, असा नियम आहे. वास्तविक पाहता दिव्यांग बांधवासाठी हा जो नियम आहे शिथिल करण्याची आवश्यकता आहे आणि बुधवार दर सलग दोन ते तीन दिवस या दिव्यांग बांधवांसाठी अशी व्यवस्था करण्यात करण्याची गरज आहे. त्यामुळं दिव्यांग बांधवाची अशी गर्दी होणार नाही, दिव्यांग बांधवाचे ससेवलपट किंवा त्यांना त्रास होणार नाही. आता जोपर्यंत एक वाजेपर्यंत ज्याचा नंबर लागेल ते भाग्यशाली आणि एकच्या नंतर टाईम ऑफ झाला, वेळ संपला, त्यानंतर जे राहतील त्यांना पुढच्या आठवड्यात परत बोलावलं जातं. केस पेपर काढला जातो. केस पेपर काढल्यानंतर आपण मगाशी बघितलं तर कॉम्प्युटरवर तो एक कुठला तरी खाजगी इसम कॉम्प्युटरवर लॅपटॉपवर ऑनलाईन सर्टिफिकेट काढून देण्याचं काम करतो. तो अधिकृत आहे का हाच मुळा हाच मुळात प्रश्न आहे. आपण आता ही जी रांग आपण पाहतो आहोत ही रांग अशी एक वाजेपर्यंत राहणार आहे आणि आता वाजले अकरा, सकाळचे अकरा वाजून सकाळचे अकरा वाजून चार मिनिटे झाले आहेत आणि ही रांग इतकी मोठी प्रचंड अशी रांग आहे. अजूनसुद्धा या रांगेमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर एक वाजेपर्यंत या सर्वांचाच नंबर लागेल अशी शक्यता नाही. आणि त्यानंतर मग दिव्यांग सर्टिफिकेट जे आहे ते काढण्यासाठी आपण पुन्हा त्या इस्माकडे जाऊया. हे पहा, आपण पुन्हा या झेरॉक्स दुकानासमोर आलो आहोत. या या ठिकाणी प्रचंड गर्दी आहे. इथे दिव्यांग बांधव बसले आहेत सर्टिफिकेट काढण्यासाठी आणि या ठिकाणी जिल्हा शासकीय रुग्णालयाच्या आतमध्ये हातगाड्या आहेत, खा ज्या खाद्यपदार्थाच्या गाड्या आहेत त्या खाद्यपदार्थावर कुठल्याही झाकण नाही, कुठल्याही प्रकारची स्वच्छतेची काळजी घेतली जात नाही. आणि या ठिकाणी तो जो इसम आहे तो कॉम्प्युटरवर किंवा लॅपटॉपवर या ठिकाणी ऑनलाईन सर्टिफिकेट काढून देण्याचं काम करत आहे. अपंगांचं ऑनलाईन सर्टिफिकेट काढून देण्याचं काम. हा जो गोरखधंदा आहे किंवा हा जो व्यवसाय आहे हा अधिकृत आहे का? याला सिव्हिल सर्जनची मान्यता आहे का? याला शासनाची मान्यता आहे का? हाच मोठा प्रश्न आहे. Lokpat YouTube channel, Balasaheb Shete Patil, संपादक, अहिल्यानगर.